श्री स्वामी समर्थ. पायपुसणीच्या खाली ठेवा ही वस्तू, पैसा चुंबकासारखा खेचला जाईल. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांनाच वाटत असतं की पैसा आपल्याकडे यावा, आपण श्रीमंत व्हावे, आपली रखडलेली कामे पूर्ण व्हावीत. पण तसे काही होत नाही. आपण खूप कष्ट घेतो, खूप मेहनत घेतो, पण आपल्याला म्हणावे तसे फळ भेटत नाही. त्यामुळे आपण खूप नाराज होतो आणि आपण कोणाचे पण ऐकून महागडे उपाय तोडगे करून पाहत असतो, पण त्याचे पण तुम्हाला फळ भेटत नाही आणि आपला पैसा आणि वेळ वाया जातो. त्यामुळे मित्रांनो, आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या घरात ताबडतोब पैसा खेचला जाईल आणि तुम्ही काही दिवसातच धनवान व्हाल. हा उपाय माझा नाही तर स्वामी समर्थ महाराजांच्या एका ग्रंथातला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, आपण आपल्या मुख्य दाराजवळ पायपुसणी ठेवत असतो. आता पायपुसणी म्हटलं की तुम्ही बोलणार याचा उपयोग फक्त पायपुसण्यासाठी होतो. तर मित्रांनो, तुमच्या घरी कोणी वडीलधारी व्यक्ती असेल तर तुम्ही त्यांना विचारा, ते तुम्हाला सांगतीलच. मित्र हो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या माहिती कोशात पायपुसणीचे खूप महत्त्व सांगितलेले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात की पायपुसणी जी आपण मुख्य दाराजवळ ठेवतो, कोणी बाहेर गेलेली व्यक्ती घरी आली तर त्या व्यक्तीच्या पायासोबत अनेक नकारात्मक ऊर्जा सोबत घेऊन येते आणि त्या व्यक्तीने जर त्याचे पाय पायपुसणीला पुसले तर ती नकारात्मक ऊर्जा त्याच्या ठिकाणी राहते, ती घरात प्रवेश करत नाही. यामुळे आपले घरातील वातावरण आनंदाचे राहते. पण मित्र हो, कोणकोणती नकारात्मक ऊर्जा खूप हट्टी असते आणि आपल्यासोबत तसंच घरात प्रवेश करते. त्यामुळे तुम्ही एक उपाय करायचा आहे, त्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. मित्र हो, आपल्या घरातील पायपुसणीच्या खाली थोडी तुरटी ठेवायची आहे. तुरटी एक अशी वस्तू आहे की ते घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी करते आणि घरात सकारात्मक ऊर्जा तयार करते. मित्र हो, हा उपाय तुम्ही केला तर तुमचे घर आनंदी राहील व तुरटीमुळे रखडलेली कामे पूर्ण होतात. बाहेरील पैसा चुंबकाप्रमाणे खेचला जाईल व तुम्ही थोड्याच दिवसात श्रीमंत व्हाल. तुरटीची पूड कशी ठेवाल तर मित्र हो, थोडी तुरटी घ्या आणि एका कापडामध्ये ठेवा आणि या कापडाची आठ वेळा घडी घालायची आहे आणि ती पायपुसणीखाली ठेवायची आहे. मित्र हो, हा उपाय तुम्ही केला तर तुम्हाला फायदा नक्कीच होईल. श्री स्वामी समर्थ.